माझं नाव प्रमोद झिंजाडे, करमाळा, जिल्हा सोलापूर. आमच्या चुलत्याचं आत्ताच तुम्ही ऐकलं. अनेक ठिकाणी माणसं मेल्यानंतर त्यांचा दहावा तेरावा घालतात. कावळा आला काय आणि गेला काय आणि खाल्लं काय आणि नाही खाल्लं काय. आणि दहाव्यामध्ये तेराव्यामध्ये बी लोक पूर्ण गावाला जीव घालतात. पाहुणं रावळे लाडू हे ते काय बुवा जिलबी फिलबी काय बी परिस्थितीनुसार. पण मुळात मी म्हणतोय ही दहावा आणि तेरावा घालण्याची गरज आहे का? नाहीच घातला तर काय होईल? माझं अगदी स्पष्टपणे मत आहे की दहावा आणि तेरावा मुक्त समाज झाला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो की माझ्या मृत्यूनंतर कुठल्याही प्रकारचा दहावा किंवा तेरावा घालण्यात येऊ नये. त्याऐवजी सामाजिक उपक्रमाला काहीतरी मदत करावी किंवा एखादा नवीन सामाजिक उपक्रम चालू करावा, त्याच्यासाठी मदत करावी, हा मी तुम्हा सर्वांना संदेश देऊ इच्छितो. धन्यवाद.